नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. आज काहीतरी वेगळं प्लॅन होतो. मयुरी गाजमीना
हा, काहीतरी दाखवणार होत.
सगळ्यात मोठा पान दाखवून येणार असते, अळूचं सगळ्यात मोठा पान. तर मी कदाचित ह्या व्हिडिओत पण दाखवीन लास्टला किंवा नंतरची व्हिडिओ मी बनवीन. आता
संध्याकाळी लवकर आला तर जाऊया
आता अचानक मी चाललोय बिग बॉस फेम
मालवणला.
अंकिता वालावलकरला भेटाक. अंकिता हिला भेटाक म्हणजे एक छोटासा काम असा, तर त्यानिमित्त चाललो आहे मी. मी आणि माझा एक मित्र असा, तो ते काय कला सादर करूचो ह्या देतोय मी चान्स. त्याच्याकडे भरपूर कला असा, तर म्हटला बघू जर झाला तिकडचा फायनल झाला तर मग तुमका व्हिडिओत दिसतच. पण आम्ही आता ता ती गोष्ट बघूसाठी चाललो अंकिताच्या थंय. अंकिता रिसॉ रिसॉर्टच्या थंय काहीतरी करूचा असा, तर त्याच्यासाठी आम्ही चाललो. तो कणकवलीत हा, कणकवलीत ना उसरगाव घेतोय बोललो. अंकिता बोलला की ये मी थांबतोय घराकडे, दाख पण काहीतरी बाहेर जात होता. तर म्हटला निघतो आम्ही, <clears throat> पोचतो एक दीड तासात. तर आता निघतं, ऊन पण भरपूर लागता, तब्येत थोडीशी डाऊन असा, पण it's okay. चल टाटा. चावी तर
लाकडं तर असत मरणाची, म्हणजे ते मध्ये ते मेडके असे लावून घेतलात ना की साईडसून काय लावतात, सगळ्याकडसून ओपन ठेवलात तरी उपयोग नाही थोडासा.
वरती
तटके तटके लावूया.
तटके किती होतले?
चटके म्हणजे काय?
तटके म्हणजे आपण एक असं रे लाकूड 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 नाही, सावळ्यांची तटकी बनवली जाता.
लाकडाचं असं लाकूड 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 ह्यांची विणून.
हम्म. विणून पण बनता आणि अशी लाईनीत लावून पण बनता
अच्छा, तटकी म्हणजे तू ते द- दरवाजा म्हणतोस ते काठ्या काठ्यांचा.
सावळांचा.
अगं म्हणजे झाप अशी लावतात ना नुसती, तस.
हा, आपण साईडने फक्त झापा लावू शकतो ना.
हम्म. झापा झापा म्हणतास तुम्ही.
आम्ही झापा म्हणतो मालवणात, आमच्या झापा, आंबरडात तुमच्या सावळा.
ओके, सावळा. तुमच्या
आणि खरा मराठी वर्ड आहे झावळा.
झावाळ म्हणजे है ता नुसता झावाळ आणि त्याका प्रोसेस म्हणजे त्याच्यावरती ह्या प्रक्रिया करून
सावळो ना मराठी
झाली की मग तो सावळा.
मरा दे, कामाचा बघूया, कामाचा बघूया.
झालेला तटके. हां ओके ओके सर.
ते साईडने आपण ती माहिती दोन बांबूच्या ह्याच्यात ती अशी चुडता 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 अशी लावतात.
हा, तीच तटके म्हणता तो.
ती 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 तटकी ती तटकी
अच्छा, ओके ओके.
दोन काय
अब आया ऊंट पहाड के नीचे.
बेतांच्या मध्ये. हा,
<laughs> हा पुढे.
चला तसा करूया मग.
हा
त्यांना साईडने पॅक होताला.
पूर्ण पॅक करायचा तटकेन.
वरती सगळं पत्थर हात किती हाईट पर्यंत
पूर्ण नको पॅक करूया. नाही, हाईट पुरी पॅक करूया, पण दोन्ही साईडने साईडसून पॅक करूया आणि इकडनं ओपन ठेवूया, येऊक जाऊ कसा. आणि सगळीकडसून ओपन नको म्हणून फक्त मागसून पुढसून ह्या साईड, म्हणजे आता जर अशी बांधली ना आयताकृती तर हैसून पॅक करूया आणि हैसून पॅक करूया, ह्या साईडला ह्या साईडला ओपन ठेवूया.
दोन साईडने येऊक जाऊ ओपन ठेवूया असं.
मग हैसून कोण येईल, हैसून कोण येईल.
तर इकडे आम्ही सगळीकडे बारीक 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 घरा बांधतो है ना.
पहिला या एकाचो खर्च काढ तर मग सांग.
होय काढतो.
चुडता मरणाची असत, चुडतांचो काय विषय नाही.
नारळ मरणाचे.
ते मेड
तर मंडळींनो अंकिताकडे येऊचा आमचं कारण काय होता माहिती आहे की अंकिता थांब आता, पण तू सांग, मी तुझ्याकडनं ऐकायचा.
हा सांग स्वतःच्या तोंडात. <laughs>
मग अंकिता खोपाट बनवचा.
अंकिता <laughs>
<laughs> अंकिता घरातनं बाहेर काढले ना त्याच्यासाठी त्याच्याच परड्यात खोपाट बनवचा.
नाही, संसार त्याचा तो तात थंय.
तस हे कोण आहे?
बघ ना उगीच मध्ये मध्ये बडबडता.
माका सकाळी सांगितलं मी ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे ती बाहेर जात नाही कुठे.
हा
आणि हयल्यावर त्याका असा वाईट वाटला नाही.
मी किती काम करते तू बघतो मग मेलस.
मी काही एक बघू नाही तुझा.
<laughs>
हा तर काय सांग ना. तर आता आपण ना खंय इलो माहिती आहे मंडळींनो, अंकिताच्या रिसॉर्टला.
ते
आणि अंकितान काहीतरी काम काढलं ना. आता तू सांग, आता मी माझा खोपाट सांगलोय.
किती किती काय काय करायचं आहे म्हणजे. हा इथे जेवढे टुरिस्ट येतात त्यांना थोडंसं म्हणजे छान असं त्यांना बसण्यासाठी एक छान ते खोपाट बनवायचं आहे मला, जे तुमच्या तिकडे मी बघितलं होतं, तर ते आता मंदाराने मला बनवून देणार आहे.
हम्म. आणि माका माका असं खरोखर मनापासून वाटलं की इकडे असं जरा खोपाट बिपाट असला का जरा मस्त आहे, तर मजा वाटतं ते.
बसाक मजा येते.
कारण मच्छरी सुद्धा आतमध्ये येतात ना.
पुढच्या बसा.
हा आणि कला आपली सादर करणार आहेत <laughs> रुपेश गंगावणे.
<laughs> तर ते सगळं आपण लवकर करूया.
असं प्लॅन. हा
मला बजेट व्यवस्थित द्या, माझ्या खिशाला परवडेल असं, कारण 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 आता लग्न पण आहे तर खर्च खूप आहे, त्यामुळे तुम्ही बजेट व्यवस्थित द्या मला, मग आपण तसं करू आणि अजून करू.
तिकडे बघ आणि सांग, बजेट व्यवस्थित द्या, तिकडे बघ आणि सांग. हा लग्नाला या. हो
म्हणजे आता एक सुरुवातीला एक करूया, लग्न नाही <laughs> तर ते आपण एक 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 करत जाऊ.
सात आठ तरी हो गई. लग्न नाही ती खोपटी
मग ते आवडलं तर मग आपण अजून छान करू.
भारी. आणि त्यानंतर ता झाल्याच्या नंतर मी तुका सांगतलंय आतमध्ये काय आण, लाईटी कसले आण मुंबईसून,
हा तू सांग मग ते मी सांग.
आणि झाकपाक एकदम जानेवारीच्या अगोदर.
चला हम्म
नाही नाही हा जानेवारी
Thirty first December.
जा December कुठे, मला हे सगळं पंधरा डिसेंबरच्या आत पाहिजे.
thirty first December yes. ह्या सगळा नाही गो, डिसेंबरच्या थंय आधी सगळा
Thirty first thirty first.
Thirty फर्स्टच्या आधी मग तशी दोन तीन खोपट व्हायला पाहिजेत,
ready हव्या मस्त होतली. तू म मनावर घेतलंस तर लगेच होतला काय.
मग तेवढं मला तसं बजेट द्या, मग मी तुम्हाला लगेच असं पटकन सांगते, अरे चाल बनव, चलो रेडी.
चल पटकन बनव. हा तू फक्त सगळा
कारण माझं बाकीचो खर्चाचो पण येतो मला, तो आता शंभर रुपयान बांबू देता माका एक,
हम्म
असतात ते सत्तर ऐंशी रुपयान असाच रेट.
माका बोललो दीडशे रुपयान असा, पण मी तुका शंभरान देतो असं म्हणालो.
तर तर कोण व्हिडिओ बघणार असलं त्यांच्याकडे कोणाकडे जर त्याच्यापेक्षा खाली असलो तर अंकिताकडे आणून बांबू टाका.
तू पोस्ट कधी करणार?
<laughs>
हा
तू पोस्ट कधी करणार? तोपर्यंत खोपट बांधून दाखवतोय ना.
उद्या उद्या
पण शंभर रुपयाने एक बांबू मिळतोय. त्याच्यानंतर ते सिमेंटचे हे आहेत ते नऊ किती, आता आपण किती फूट ठरवले, दहा फूट आणि आठ फूट आहे ना, सो दहा फुटाची प्राइस काय माहितीये का?
दहा फूट आठ फूट.
तर मंडळींनो, जर तुमका ह्या सगळा बघूचा असत तर माझे व्हिडिओ कंटिन्यू बघूचे लागतले.
आठशेची पाच आठशे आठशे.
<laughs> तर तुमका खयच्या तरी व्हिडिओत
दहा फुटाची सहाशे पन्नास, आठ फुटाची पाचशे वीस. त्याच्यात कमी करून घेतलंय मी, विषयच येणार नाही, बार्गेनिंग करतलंय. सो साडेसहाशे आणि साडेपाचशे असा दहा फूट आणि आठ फूट. आता दहा फुटाचे तीन म्हणजे सहाशे पन्नास इंटू थ्री हेच झाले दोन हजार, प्लस पाचशे पन्नास इंटू थ्री म्हणजे तीन हजार, साडेतीन हजार हय गेले.
ताडपत्री
मग या खोपाट जवळपास <laughs> जाताला बऱ्यापैकी.
ताडपत्री
ताडपत्रीपेक्षा ह्या वापरू बरो.
ताडपत्री
काय
काळो कापड वापरू.
कशाच्या पेक्षा
ह्यो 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 होय तो असा तो
असलो असलो वरती छपरार
ह्यो किती भेटता, ह्यो किती
अच्छा
पावसात.
भेटता होय ना?
अरे आमच्याकडेच आहे.
येस.
आहे ना बाबा,
भरपूर आहे.
अरे
आपल्याकडे हे काळं कापड आहे, किती आहे?
येस, वाचले पैसे, वाचले पैसे, वाचले. लिव
जेवढं काय बाबांकडनं घेता येईल ते घ्या प्लीज.
येस, लिव लिव हे बाबांकडून स्पॉन्सर बाय
येस. <laughs> सुंभ सुंभ बिंब ते आहेच घरात, दुकानात असा, त्याच्यामुळे ता मिळताला.
सगळ्या घरातला. हम्म
अजून काय? आणि हयते हे बघा, हयती जी चिऱ्याची तुटकी बिट फुटकी असा ना, हयती सगळी खाली टाकून जरा जमीन घट करा.
हम्म.
तो सिमेंट हा सगळा,
सिमेंट बिमेंट पण असा, सिमेंटची एजन्सीच आपल्याकडे भया तितक्या वापरूया.
सिमेंट हेका पण लागताला मेरीन का खाली घालू
हा खाली खाली
हा तेव्हा घालूया.
नाही तर ते डळमळतला.
आणि ते विटी बिटींचे तुकडे दगड बिगड टाकून त्याच्यावर शिमटाचं पाणी टाकूया.
आता वाटतंय काहीतरी इंजिनिअरिंग केल्याचा फायदा.
ह्या कसला अजून काय काय केलं असतं याच्यात, इंजिनिअरिंगचं काय नाही.
ह्या ह्याचा ह्या इंजिनिअरिंग हा ह्याच्यात काय नाही, तटके बांधू इंजिनियर लागता गो.
<laughs>
<laughs>
सिव्हिल इंजिनियर.
मला करूक दिलं नाही रे बाबांनी हैसर, नाही मी काय काय केलं असतं.
आता आपण करूया ना, करू ना काहीतरी असं मस्त मस्त जरा.
आता करूया हळूहळू. पैसे संसार करूचो, पैसे सरतात रे.
त्याने केलं आता त्याला विचार.
गाडी घ्यायची, तुला माहिती आहे माझा खर्च, गाडी घ्यायची आहे, अजून घर नाही झालंय माझं मुंबईत, तू विचार कर. अजून
बघ दे ना थोडेसे चार पाच हजार रुपये दे का.
अजून दोन वर्ष लागणार आहेत मला,
<laughs> बाबांकडनं घे ना, सांग आत्ता घेऊ शकतो, लगीन झाल्यावर नंतर नाही देऊचे.
आताही नाही घेऊची, त्याच्यामुळे ते सगळं करायचं आहे.
<laughs> तू बघ, तू पण आधीच घेऊन ठेव, नंतर मग असं बघ कसं देतच नाही बाबा म्हणतात.
ताई असणार ना.
बाबा बघा काय सांगतोय, लग्नासाठी पैसे आताच घे म्हणते, नंतर बाबा देणार नाहीत नंतर.
Mandar के अकाउंट में बहुत पैसा है.
मंदारच्या अकाउंट में,
माझ माझा माझा अकाउंटच तुमच्याकडे देऊन ठेवतोय. <laughs> तुम्ही काय काय माहिती काय करा, तुमच्याकडे अकाउंट देऊन ठेवतोय, पाचशे पाचशे टाकीत राहा रोज.
पण मंदार कशाला देणार माझा बाबा? <laughs> रोज पाचशे पाचशे बिशी बिशी बिशी
<laughs> हो काय तर ते बघा त्याचा मिटवून टाका विषय. ते का घर घेऊचा, हा त्याच्यासाठी
देवा मका
आता बांधतो ना तुझ्याकडे, बांधतो ना तुझ्याकडे बाबा.
पाच दहा हजार रुपये लागतले.
खोपाट बाबा,
तर खोपाट <laughs> बघितलं व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगलेलं, घरातल्यानी बाहेर काढल्याने अंकिता खोपाट बांधता बाहेर. <laughs> हो बघा मनार घ्या,
बाबा खोपट मनात ता नको.
मोठा चेडू हा
मोठं चढवळ छान गवता सांगितलं ना, देतले ना.
चांगला आहे मी त्यांका. आता काय करतीत ना माझ्यामुळे. <laughs>
नको मी घेईन घर, घर आरामात घेऊया, आधी ता ह्या करूया, खोपाट करूया पहिला.
कोपाट करूया गो. आणि आमचे ह्या काय
खोपाटाचा
कोण?
निरफणस.
झाडावर
आता आता हा सीझन ना
आता ख निरपणस
मग कधी दे?
गणपती गणपतीत यायला पाहिजे होते म्हणून मे टू
मे मध्ये.
हम्म
गणपती.
चल.
आता त्यांका कळलं कॅमेरा चालू म्हणून पळाले ते. दाखव दाखव.
अच्छा,
<laughs> ऍक्टर बनू शकतात बाबा चांगले.
गणपतीत आला नाही ना तू?
बाबा होय बनतले.
चला मंडळीनो, आता आम्ही
मंडईनु सोड, माका ते सांग तुम्ही कधी माका सांगता. आज संध्याकाळपर्यंत सांगशी?
होय होय हो, आता आम्ही हिमरा तामराचे निघतो.
लवकर चालू करूया माझं काम. हम्म.
था रील बनवायची आहे ना.
अरे हा, मला रील बनवायची आहे. जा ते घेऊन ये, जा का स्टिक घेऊन ये. आपण तिकडे जाऊन बनवूया.
धैनार
एक मस्त रील बनवायची आहे तुझ्यासोबत.
धरून
टच टच ट्विस्ट ट्विस्ट काहीतरी आहे. राहते ना मी
धोंड्यात फाडा पडतं मी ते.
काहीतरी काहीतरी असा टाइमपास करू. सॉरी, फक्त असं ते काही चांगला करूच नाही. हा
ज्या कामासाठी बोलवल्याने त्या काम राहुला बाजू.
एक रील करूया रे. खूप दिवस असा मजा आली ते रील नाही केली. सो मी तुम्हाला डान्स शिकवते. माझ्या लग्नात असा डान्स करा.
ग बाई, इथे मुंग्या आहेत, मला खाती.
असू दे, चल.
हा, मी चप्पल घालून आले.
काय झालं याचा?
चुकलंय. थांब. काय रे, लवकर ये का.
टच वूड.
थांब, असं नाही. तुमच्या थोडे येडे तुम्ही तुमचं घ्या, काय करता कळणार नाही असं नाही कर.
काय हिज.
तसं असं one two one two three touch turn असं काहीतरी असतं.
चल झाली म्हणून सांग प्राजक्ता.
करू होतो आपण असं काय असं.
हिला
झाली रीलच झाली बनवून. रील झालं.
खरं
अगं अभ्यास करायला आलीस तू, रीळा काय बनवतो? औषध कळलं ना, औष मारतली माका.
तूच घेतलायस मला.
आता नको चल जा मग घरी.
नाही, चालू करून ये त्याचा असं असं प्रे- हे करून ये, फक्त चालू करून ये. टायमर लावलाय मी.
अंकिताच्या लग्नासाठी ही प्रॅक्टिस चालू आहे.
वन टू थ्री.
माझ्या लग्नात अशी नाचा मस्त.
असे नाचतलो आम्ही.
थांब.
One, two, one, two, three, और टच, टर्न, ट्विस्ट, ट्विस्ट, आगे चल, पैर मार, पीछे चल, कमर मार, फिर एक पोज मार. अब आगे के स्टेप्स और भी तेज हो जाते हैं. सब ध्यान से.
इतक्याच आता पुढचं येणार नाही. थांब बघूया कसं दिसतं.
Two, one.
आम्ही पण
इकडे दाखव.
दोघं वेळ वाया घालवालोय.
आम्ही पण मजेत, आम्ही पण एकदम मजेत.
आम्ही एवढ्या एवढ्या मजेत वेळ आम्ही एवढ्या मजेत वेळ घालवा लागलोय.
हा.
अक्षरशः तुला पटणार नाही, मुंबईतले हडळ कोकणात गेल्यामुळे मुंबईमध्ये दोन महापुरुष स्वतंत्ररित्या राहत आहेत.
हा. असू दे.
कुणाल
महापुरुष महापुरुष, दोन महापुरुष ते पण दोन.
अच्छा.
विसरलास
हे आहे की मंदार.
काय म्हणता, काय बनवलं ना मासे?
मासे विषय काय नाही, आम्ही मटन बिर्याणी आणल्या.
तुमचं चांगलं आहे.
पण काय उपयोगाचा नाही तो.
काय दोन तीन तास नाही, मी कुणाला फोन केला, कुणाला म्हटला तिच्या कुठे नादाला लागला, हाडळ गेल्या कोकणात, या म्हटलं आपण निवांत राहू.
हो, हडळ म्हटला.
आडळ
हाडळ चिटकिनीवर आलतो मी, चिटकिनीवर आलतो, तो म्हटला नाही नाही हाडळ.
हडळ.
तो बघा पाठून पाया पडतोय माझ्या.
किती किती बायकांनी आपल्या नवऱ्यांना म्हणजे हे केले बघा. आणि या बिचारात दुर्दैव काय माहिती काय, लग्नाच्या अगोदर हाडळी गेला, म्हणजे हलाल झाला.
हा. <laughs>
दादा, जोरात कान पिळा त्याचा, जोरात कान पिळा आत्ताच.
आता नाही ते
ना, आताच पिळा, आताच पिळा.
चप्पल लपवणारे माझ्याकडून पाच लाख रुपये मागते.
हे इकडे ना, इकडे
चप्पल आणि बहीण दोन्ही घेऊन जा म्हणून सांगायचं.
हडळ हडळीन ना, हडळीन इकडे ह्या बनवल्या ना प्रॉन्स फ्राय
प्रॉन्स फ्राय. आपला नेटवर्क नाही थोडं मागे.
गो या. आणि काय आणि काय बनवलं गो, आणि काय बनवलं, आणि काय बनवलं लक्षात
ह्याला कनेक्ट आहे ना एक्सट्रीम ब्लेडला.
फिश करी.
नाही
अडकलात तुम्ही,
अरे मी मी चौदा वर्षाला अडकून <laughs> मी.
गेला नेटवर्क.
अडकलात.
गावात गावात गेले ते.
आता ना कुत्र्या मांजरांचा सोडा, कुत्र्या मांजरा तर काय बोलागत नाही, पण आहे आहे काय सांगता ते ऐका.
काय काला हा सपट गाडी असे ताट होत ना, पाडून ठेवतोस तो.
इले घराक आता काला म्हणजे म्हणजे असे वाकडी लागली, म्हणजे ती वाकडी लागली.
हा
हा
ते काय असे वाकडेच लागतात ना का?
होय, साईड स्टँडाक लावलाय तर आहे म्हणता स्पष्ट गाडी अशी उभी राहणार ना. आणि माझ्या गैरहजेरीत माझा कबाडीला मस्तपैकी. यस यस मस्त. आता लॅपटॉप ठेवायचो आणि घरघरान काम करायचं. चावी खंय त्याची.